नमस्कार, आज आपण मिक्स डाळीचा मसाले भात कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. सारखा आपण फ्लावर भात किंवा बटाटे भात, बटाटे घालून मसाले भात किंवा मटार घालून मसाले भात. आज आपण मिक्स डाळी म्हणजे मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसुराच्या डाळीच्या ऐवजी मी मसुरा घेतल्या, त्याचा भात कसा करायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक 2 वाट्या तांदूळ घेतल्यात. हे आता धुवायचे आहेत आपल्याला स्वच्छ. हे 2 वाट्या इंद्रायणी तांदूळ आहे, अर्धी वाटी मसुरा, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ. हा 1.5 चमचा आपला गोडा मसाला आपण घरीच केलेला आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. कढीपत्ता फोडणीसाठी, लसणाच्या पाकळ्या 5-6 चेचून घेतल्यात, 2 कांदे चिरून घेतलेत लांब, 1 टोमॅटो, मिरच्या 2 चिरून घेतल्यात अशा लांब. आता आपण हे डाळी सगळ्या तांदळामध्ये मिक्स करूया. आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला 1-2 वेळा. तर आपण तांदूळ आणि डाळी मिक्स करून हे तांदूळ आपण स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेत, फक्त धुवूनच घ्यायचे, सुकवायचे नाहीत. आणि इथं मी भात शिजेल एवढं पाणी गरम करायला ठेवले, गरमच पाणी घालायचं. आणि आता आपण भात फोडणीला टाकूया. अंदाजे 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे फोडणीसाठी, नंतर वरनं तूप घालणार आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची. आता तेल तापले, आता मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे, कढीपत्ता, हिंग, कांदा घालायचा आता आपल्याला याच्यात. कांदा थोडासा परतून घ्यायचा, फार पण लालसर करायचा नाही तर मग गोड होतो तो कांदा. भाजून घ्यायचा. कांदा भाजलाय थोडा आपला, तर टोमॅटो घालायचा, मिरच्या आणि हा ओबडधोबड चेचलेला लसूण हा परतून घ्यायचा एक 2-3 मिनिटं.
कांदा, टोमॅटो, लसूण भाजले, आता हळद घालायचे. हळद घातली की आपल्याला आता हे धुवून घेतलेले तांदूळ ह्याच्यात घालायचे. तांदूळ आणि डाळी मिक्स केलेलं हे परतून घ्यायचं जरा. तांदूळ आपण जरा परतून घ्यायचा थोडा. आणि ह्याच्यात आपण आता हा गोडा मसाला केलेला तो घालायचा आहे. 1-1.5 चमचा घेतलाय मी पोह्याचा. आणि लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे पावडर छोटे मी 2-3 चमचे घालते मसाल्याच्या डब्यातले. तुम्हाला किती कमी जास्त तिखट पाहिजे त्या रीतीने घाला. आता हे परत थोडंसं परतून घ्यायचं. चांगलं मिक्स झाले, वास पण मस्त येतोय खमंग मसाल्याचा. आता आपण ह्याच्यात गरम केलेलं पाणी घालायचं आहे. सगळं पाणी घालणार आहे मी हे, आणि लागलं तर परत वरण घालणार आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालते, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला. तर ह्याला उकळी आली की आपण हे झाकून ठेवूया. आपला मिक्स डाळीचा मसाले भात शिजतोय तोपर्यंत त्याच्यावर खायला आपण कांदा रायता बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी 1-2 चमचे दही घेतले. ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया, पातळ करायचं आपल्याला ते. हे कांद्यामध्ये घालायचं आता आपल्याला हे. ह्याच्यात बारीक चिरलेल्या मिरच्या, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे आपला कांदा रायता तयार झाला आहे. हे मसाले भाताबरोबर किंवा तूप घालून सुद्धा आपण खाऊ शकतोय. हे आपला कांदा रायता तयार झाला आहे. भात आपला शिजत आलाय. मी परत पाणी घातलं 1-2 वाट्या. त्याच्यात आता आपल्याला तूप सोडायचं आहे चव येण्यासाठी. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळं चांगलाच लागतो भात. आणि जरासं तूप सोडलं की अजून त्याची जरा चव वाढते. आणि आता जरा हलवून परत एक 5 मिनिटं झाकून ठेवूया.
आपला मिक्स डाळीचा भात शिजलाय बघा, चांगला फुललाय, एकदम मऊ झालाय. मी पाणी घातलेलं, ही मसुरा पण आपला शिजलेला आहे चांगला मऊ आणि भात पण शिजलाय. हे आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही मिक्स डाळीचा मसाले भात करून बघा आणि त्याच्याबरोबर कांदा रायता पण चालेल किंवा बुंदी रायता पण चालेल. अशा पद्धतीने तुम्ही मिक्स डाळीचा मसाले भात करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.